सायकलच्या किमतीत 20% घट झाल्यावर तिच्या मागणीत 20% वाढ होते. याचा तिच्या विक्रीवर होणारा परिणाम. आपण समजू की सायकलची किंमत 100 मानू आणि तिची विक्री पण 100 मानू. मग आपल्याला एकूण तिची विक्री काढायची म्हणल्यावर ह्यांचा गुणाकार करावा लागेल. ह्यांचा गुणाकार आला 10,000. परत मग सायकलच्या किमतीत 20% घट झाल्यावर म्हणजे मग ह्याच्यामध्ये 20% घट झाल्यावर म्हणजे 80 येणार आणि तिची विक्री येणार सायकलच्या किमतीत 20% वाढ झाल्यावर म्हणजे मग तिथे 120 येणार. मग ह्यांचा गुणाकार 9,600 रुपये. मग आता ह्या दोघांची वजाबाकी करायची. 400. मग आता हे दोघांमधला फरक पहिल्यांदा लिहायचा आणि इथं नंतरची किंमत कमी आली म्हणून इथं घट होणार. आणि परत सुरुवातीची किंमत छेदस्थानी लिहायची, गुणुले 100. घट होणार आणि 4% येणार. तसं पर्याय क्रमांक 1 मध्ये.